एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशामाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि. सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. दुर्वा, दूब, हराळी, ध्रुव अशा नावाने ओळखले जाणारी तसेच प्रभू गणेशजींच्या वंदनेसाठी प्रथम मान असलेली घास म्हणजेच दुर्वा. आज ही घास अतिशय दुर्मिळ होत चालली आहे. ज्याप्रमाणे आपण शेतामध्ये केमिकल रसायनचा वापर करून दुर्वा घास नष्ट करीत आलो आहे, त्यामुळे चांगल्या ठिकाणची दुर्वा घास मिळणे आज फार अवघड झाले आहे. तसेच आयुर्वेदिक अनेक उपयोगी दुर्वा घास जिचा वापर जर आपण योग्य सल्लागार व्यक्तीने जर केला तर आपल्याला अनेक रोग व समस्यांपासून सुटका देणारी घास, गायींसाठी अतिप्रिय घास. गायींना जर योग्य प्रमाणात आपण दुर्वा घास चा चारली तर गायींचं दुधामध्ये वाढ होते आणि जास्ती प्रमाणात जर गायीने दुर्वा घास सेवन केली तर गाईचं दूध कमी होण्यास सुद्धा मदत या घासेमुळे होत असते. म्हणून योग्य वापर योग्य वेळी करणं आवश्यक आहे. अशी ही घास आज त्रिशूळ आकारची पानं, त्याचबरोबर एक हिरवी घास, नेहमी हिरवी असणारी उन्हाळ्यात पावसाळ्यात तसेच पाताळ लोकापर्यंत त्यांच्या मुळ्या असलेली घास. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला, व्हिडिओ लाईक करणे.